नमस्कार मित्रांनो, अनिल शेट भानुसघरे शिळाटणे मावळ यांच्या शंकर बैलाची आज आपण कांबरे नाणे मावळ या बैलगाडा शर्यत घाटावर छोटीशी मुलाखत घेत आहोत. तरी चला मित्रांनो, पाहूया आपण अनिल भाऊ भानुसघरे यांचा शंकर.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हा, नमस्कार दादा.
बोला ना.
कुठला आहे बैल?
बैल नाशिकवरून आणलाय, शिलाटण्यात घेतला आम्ही.
अच्छा, शिळाटण्यामध्ये आणलाय. काय आहे बैलाचं नाव?
शंकर.
बैल मालकाचं नाव काय?
अनिल शेठ भानुसघरे.
भानुसघरेंनी आणलाय का?
भानुसघरे.
किती दिवस झाला आणून?
एक वर्ष आले एक.
एक वर्ष आलं. किती शर्यत झाल्या याच्या?
याचे झाले म्हणजे आता मागच्या सीझनला नाही का?
इकडे पुढे बोला, सोडा.
आता बैल आता बैल चांगला पळतोय.
सोडा त्याला. इथं बोला. हा.
आता बैल चांगला पळतोय टॉप मध्ये.
अच्छा, किती किती झाले तरी? माराल इकडे इकडे बोला, इकडे बोला. काय नाही, काय
बैलाच्या आता मागं फायनल झाली होती.
हां, कुठे कुठे आली फायनल बाबा?
फायनल आपली याला झाली होती, काय ते आता घाट झाला मागावचा घाट. 8 नंबर फायनल झाली होती.
महागावला झाली कुठल्या बैलाबरोबर धावला हा?
मावळचा पक्षा पक्षा.
पक्षाबरोबर.
देशमुख यांचा पक्ष.
अच्छा, याच्या अगोदर कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पळाला?
आपला सनी तरच नाही का?
हां.
त्यांचा बांडा सरदार.
अच्छा, अजून?
साई प्रकाश मामा.
बैल मारतोय का?
बैल नाही मारित.
नाही मारत का? याचं शर्यत नियोजन कोण करतं?
मीच करतो.
तुम्हीच करता का? याचं सुट्टी मेकर कोण आहे?
सुट्टी मेकर अनिल शेट भानुसघरे, मालकच असतात.
अच्छा, मालक असतो का सुट्टी मेकर? आणि याच्या आता मावळातल्या कुठल्या कुठल्या बैलाबरोबर धावला?
भरपूर बैलांबरोबर धावलाय.
धावला का? धन्यवाद शेठ. मित्रांनो, मावळ माती या यूट्यूबवर बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.